नमस्कार मंडळी, Sasubai_Soon या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. पावसाळ्याचे दिवस आहेत आणि चटकपटक खायला तर हवंच आहे आपल्याला. तर आज मम्मी बनवणार आहेत तिखट शंकरपाळ्या, ज्या की खूपच टेस्टी क्रिस्पी असतात, ज्या की चहासोबतही खूप छान लागतात. त्यासाठी खूपच कमी सामान लागतं. दोन वाटी रवा, एक वाटी तेल, ओवा आणि जिरा. जर रवा जो आहे तो आपल्याला थोडा बारीक वाटून घ्यायचा आहे. मिक्सरला आपण त्याला पाच मिनिटं वाटून घ्यायचे आणि हा जो रवा आहे तो आपण एका ताटामध्ये मळण्यासाठी घेणार आहोत. त्याचं पीठ मळायचं आपल्याला, त्यासाठी त्यामध्ये आपण टाकणार आहोत एक चमचा जिरे, एक चमचा ओवा, हे मिक्स करून घेणार आहोत आणि त्यामध्ये आपण तेल टाकत आहोत. तेल जे आहे ते थोडं कडवून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहोत. चवीनुसार मीठ टाकल्यानंतर आपण ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय आणि लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकत टाकत ह्याचं पीठ मळायचंय आपल्याला. ही रेसिपी खूपच टेस्टी बनते मित्रांनो. तुम्ही ही रेसिपी नक्की घरी ट्राय करून पहा आणि कमेंट सेक्शनमध्ये मला सांगा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. आता आपण ह्यामध्ये चिमूटभर सोडा टाकत आहोत. आणि हो, तुमचा जर कुठला आवडीचा पदार्थ असेल तोही कमेंट सेक्शनमध्ये सांगा, आम्ही तोही बनवण्याचा प्रयत्न करू. तर आपल्याला असं थोडं थोडं पाणी टाकत आपण पीठ मळून घेत राहायचे. पीठ जे आहे ते आता आपलं मळलेलं आहे. त्याला वरून आपण तेल किंवा बटरही लावू शकता. पीठ आपल्याला दहा ते पंधरा मिनिटं भिजू घालायचे. I mean असं जे मळलेलं पीठ आहे ते तसंच ठेवायचे आणि त्यानंतर आपण ह्याचे जे आहेत त्याचा असा गोलाकार शेप करून आपण त्याला लाटून घेणार आहोत. आपण ह्याला पाणी सॉरी तेल लावून असं लाटून घेत आहोत, कारण पीठ जर लावलं तर ते असं व्यवस्थित लाटलं नाही जाणार आहे. तर आतमधून त्याला दोन ते तीन लेअरचं तेल लावून आपल्याला पुन्हा एकदा त्याला लाटून घ्यायचे. आणि जे शंकरपाळ्या आहे त्या चौकोनी शेपमध्ये मी इथे कट करत असेल, पण तुम्हाला जर एक्सपेरिमेंट करायचा असेल आणि तुम्हाला जर लहान मुलांच्या आवडीचा असं काही बनवायचं असेल तर तुम्ही तुमच्याकडे जो शेप अवेलेबल असेल, जसं की स्टार किंवा चंद्रकोर वगैरे अशा टाईपचे जे शेप्स असतात ते जर तुमच्याकडे अवेलेबल असेल त्याचा साचा, तर तुम्ही तसे शेप्सही बनवू शकता.
ही रेसिपी खूपच टेस्टी आहे, मुलांना खूपच आवडेल, लहान मुलांना snacks म्हणून द्यायला हे खूपच छान आहे. तर आता जे आपण काप करून घेतले होते चौकोनी ते आपण तळून घेत आहोत. तर लालसर कलर येईपर्यंत आपल्याला सर्व बाजूंनी ह्याला तळून घ्यायचं आहे. तेल एकदम असं उकळीला आल्यानंतरच आपण ह्यामध्ये हे टाकायचं. ही रेसिपी चहासोबत snacks म्हणून खूपच छान वाटते. आणि तुम्हाला याचं हेल्दी व्हर्जन बनवायचं असेल तर तुम्ही ह्याला ओव्हनमध्ये बेक करू शकता किंवा तुम्ही एअर फ्रायरमध्ये सुद्धा ह्याला बेक करून घेऊ शकता. तर हे तळले जातात तोपर्यंत आपण मसाला बनवून घेऊ. मसाल्यामध्ये आपण घेत आहोत दोन छोटे चमचे मिरची, लाल मिरची पावडर, त्यानंतर आपण थोडासा काळी मिरी पावडर घेतलेला आहे. त्यानंतर आपण ह्यामध्ये आमचूर पावडर टाकलेला आहे एक चमचा, त्यानंतर धने पावडर टाकलेला आहे एक चमचा आणि हे मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आता आपले जे शंकरपाळे आहेत ते ऑलमोस्ट झालेले आहेत तळून. तर त्याआधी आपण चाळणीमध्ये घेत आहोत कारण त्याचं जे तेल आहे ते आधी नितळलं पाहिजे, त्यासाठी तेल नितळून झाल्यानंतर आपण एका भांड्यामध्ये शंकरपाळ्या घेतलेल्या आहेत आणि आपण जो मसाला बनवला होता तो आपण ह्यामध्ये टाकून हे मिक्स करून घ्यायचे आणि ह्या आपल्या तिखट टेस्टी शंकरपाळ्यांचा snacks तयार आहे. तर फ्रेंड्स, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगा आणि हो, ह्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.